पतंग उडारी छोरा पतंग उडाही बडप मत ना तीर चला पतंग उडारे छोरा पतंग उडाही बडप मत ना तीर चला एकच लढाय कोळी पेच लडा बड चढ के ना लढाई कोरी पेच लडा बड चढ के ना

न मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो अलीकडेच आता तुम्ही बघत आहात बावीस तारखेला राम मंदिराचं उद्घाटन आहे आणि पूर्ण भारत हा जल्लोषमय झाला आहे त्यातच मकर संक्रांती हा सण आल्यामुळे आज उत्साहाचा पहिलाच दिवस साजरा करायचा आहे म्हणून सगळ्या मुलांना घेऊन सोबत परिवारासोबत तिथं आलं आहे सगळ्यांना पतंग वाटली स्वतः आम्ही तिथं लोकांना मिठाई दिली शियाचे लाडू दिले मनात प्रेम असावं सर्व हिंदू मुस्लिम सिख ईसाई सर्व जाती धर्माचे लोक सगळे सोबत मिळून राहावं कुठल्याच धर्माचा पक्षपात हवा नाही सगळ्यांनी मिळून हा साजरा करावा हा उद्देश आज आम्ही ह्या पतंग आहोत आणि सर्व फॅमिली सोबत मनसोक्त पतंग उडवायचा आनंद घेत आहोत फॅमिली के साथ पतंग उडाणे आहे ग्राउंड में और बहुत मजा आहे राज मकर संक्रांति के दिन और अच्छा भी लग रहा है पूरा आसमान नीला सब से भरा हुआ अच्छा लगता है कॅमेरामन इकबाल शेख सह पल्लवी केदार जनादेश वाहिनी करीता